मी vinodkumar mane mane guruji या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनल मध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करत आहोत. आणि आज आपण सर्वांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, अत्यंत अत्यंत आनंदाची बातमी आहे. आणि आज आपण माझ्या एज्युकेशनल, सोशल आणि टेक चॅनल मध्ये 24,999 झालेले आहेत आणि आता लगेच आपण 25,000 सबस्क्रायबरचा पल्ला गाठणार आहोत. सगळ्या सबस्क्रायबरना खूप खूप धन्यवाद. आपला स्नेह, आपला प्रेम, आपला जिव्हाळा असाच माझ्यावरती कायम असू द्या. मित्रांनो, आता लगेच आपण बिलकुल काही क्षणामध्ये, तुम्ही बघत राहा, तुम्ही बघत राहा, काही क्षणामध्ये आपण आता हा आकडा जो आहे आता हा चेंज होणार आहे आणि आता आपण 25,000 सबस्क्रायबरचा पल्ला जो आहे तो आपण गाठणार आहोत. आणि लगेच आमची जेनी आणि सगळे या ठिकाणी उत्सुकतेनं आपण आहोत आणि सगळ्यांची उत्सुकता या ठिकाणी शिगेला पोहोचलेली आहे. आपण गाठलेला आहोत आणि आज 25,000 सबस्क्रायबर या ठिकाणी आपण पूर्ण केलेले आहेत आणि त्याचं सेलिब्रेशन विथ फॅमिली आपण साजरा करत आहोत. आमच्या मॅडम या ठिकाणी आहेत, मी आहे, माझे मुलं आहेत आणि आता आपण हा सेलिब्रेशन जो आहे, हा सेलिब्रेशन आपण या ठिकाणी आता साजरा करत आहोत. बढिया बढिया बढिया, एक नंबर. 25,000चा टप्पा आपण या ठिकाणी पार केलेला आहे. Celebration, celebration, celebration. आणि आपलं 25,000 आपण आता हा केक कापणार आहोत. एवढा
चल या. ये रे हात लाव.
गेले हातला आयुष. मम्मी कर, मम्मी मम्मी ठीक आहे.
नाही नाही, चॅनलचा मालक. चॅनल.
थांब, मी तुला चालू बेटा, थांब थांब. दादाकडून मोबाईल घे, त्याला चालू दे. घे मोबाईल घे त्याच्याकडून. थांब.
हा कर.
नमस्कार घे.
पप्पा तुम्ही चारा.
25,000चा टप्पा जो आहे तो आपण गाठलेला आहे आणि तुमचं प्रेम, तुमचं स्नेह, तुमचं जिव्हाळा असंच कायम राहू द्या. धन्यवाद.
मित्रांनो, आज आम्ही आमच्या सर्व कुटुंबासोबत या ठिकाणी 25,000K सबस्क्रायबरचा सेलिब्रेशन या ठिकाणी केलेला आहे आणि आपला प्रेम, आपला स्नेह, आपला जिव्हाळा असाच आमच्यासोबत कायम राहू द्या. हा आपला एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनल आहे आणि या चॅनलवरती आपण चांगले चांगले व्हिडिओ जे आहे ते तुमच्यासाठी आम्ही तयार करत असतो आणि त्याच्यामुळे आपण सर्वांनी 25,000 सबस्क्रायबरचा खूप मोठा पल्ला माझ्यासाठी या ठिकाणी तुम्ही गाठून दिलेला आहात, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि असाच आपला प्रेम, स्नेह माझ्यासोबत नेहमी असू द्या. धन्यवाद. मित्रांनो, आपण 25,000 सबस्क्रायबरचा पल्ला जो आहे तो या ठिकाणी आपण गाठलेला आहोत. आपण सर्वांचं प्रेम, स्नेह, जिव्हाळा असाच कायम असू द्या.